नमस्कार मित्रांनो वाला मराठी रोजगार समाचार मदे आपले सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण एक भरती बद्दल माहिती पाहणार आहोत आणि त्या भरतीची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या स्क्रीन वरती दिसतच आहे संपूर्ण माहिती तुम्ही काळजीपूर्वक वाचा आहे जसे की विभागाचे नाव या संस्थेचे नाव पदाची संख्या पदाचे नाव अर्ज कशा पद्धतीने करायचे आहे बरोबर अर्ज अर्ज करण्याची सुरुवात करण्याचा अंतिम दिनांक निवड प्रक्रिया वेतन परीक्षा शुल्क अशी संपूर्ण माहिती काळजीपूर्वक वाचायची आहे आणि जर तुम्ही या भरतीसाठी पात्र असाल तर या व्हिडिओ मध्ये या भरतीची अधिकृत माहिती पीडीएफ डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे तर क्लिक तुम्ही ती त्यावरती करून डाउनलोड करायची आहे आणि या भरतीसाठी अप्लाय करायचं आहे आपण असेच नवनवीन भरतीची माहिती घेऊन येणार आहोत तर अपडेट राहण्यासाठी चॅनलला तुम्ही आजच सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र